नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर PCB आणि PCM mht cet अंतर्गत जो निकाल होता तो नुकताच प्रसिद्ध करण्यात आला. आता यानंतर काय, तर याची माहिती काही विद्यार्थ्यांना नसते. त्यानंतर कॅप प्रोसेस काय असते, आवश्यक कागदपत्रे कोणती, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय आहे, त्यानंतर मोफत ॲडमिशन मिळतं का, त्यानंतर पाहू शकता की मेडिकल, इंजिनिअरिंग, त्याचबरोबर कृषी अभ्यासक्रमांतर्गत फ्री शिक्षण मिळतं का, स्कॉलरशिप मिळते का, तर या संदर्भात अनेक प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनात असतात. तर या संदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आणि याचबरोबर तुम्हाला हवी असणारी मदत देखील आपल्या चॅनलमार्फत दिली जाते. साधारणतः येत्या 2 आठवड्यापर्यंत तरी मेडिकल, इंजिनिअरिंग आणि कृषी तर यांच्याकरता जी कॅप प्रोसेस आहे ती सुरू होणार नाही आहे. तर साधारणतः हा जो काळ आहे तो तुम्हाला डॉक्युमेंट एकत्र करण्यासाठी वापरता येईल. तर या संदर्भात संपूर्ण नोटीस पोर्टलवरती प्रसिद्ध होतात. नवीन पोर्टल कॅप प्रोसेस करता तयार केलं जातं. त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीचं असतं. तर TFWS ही जी स्कीम राबवली जाते यांच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळतं. तर या संदर्भात परिपूर्ण माहिती येत्या काही दिवसांमध्ये आपल्या चॅनलवर प्रसिद्ध केली जाईल. तर या संदर्भात mht cet अंतर्गत मेडिकल, इंजिनिअरिंग आणि त्यानंतर ॲग्री विभागातील विविध अभ्यासक्रमांकरता परिपूर्ण माहिती मिळवण्याकरता मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल link आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. येथून देखील तुम्ही जॉईन होऊ शकता आणि संपूर्ण मदत देखील आमची घेऊ शकता.